लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
की आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस ला भारतात मुंबई येथे सर्वप्रथम महिला दिन साजरा करण्यात आला. महिलांवरील अन्याय अत्याचाराला आळा, स्त्री पुरुष समानता इथपासून सुरू झालेला हा प्रवास आज रोजी महिलांच्या अभूतपूर्व कार्याचा गौरव इथपर्यंत येऊन पोहोचला आहे. स्त्री शक्तीचा गौरव, स्त्री सन्मान, स्त्रियांचा आदर, समानता अशा विविध प्रकारच्या संदेशांना आज उधाण आले आहे, हे आपण जाणतोच आहे. संपूर्ण जगभरातील स्त्रियांची ओंजळ आज शुभेच्छांच्या वर्षावाने भरून जाणार आहे. पण हाच खरा स्त्रीचा सन्मान का, हाच या जगज्जननी विषयीचा कृतज्ञता भाव का, ही विचार करण्याजोगी बाब आहे. मुळातच आपली संस्कृती ही दिखाऊगिरीच्या पक्षातली नाही आणि याची जाण ठेवूनच आम्ही आपणासाठी आजचा हा आगळावेगळा कार्यक्रम घेऊन आलो आहोत, ज्याचे नाव आहे साहित्य सागरातील मोती, माननीय डॉक्टर तारा भवाळकर. मराठी साहित्य हे सागराप्रमाणे विशाल अफाट आहे. वाचलं अनुभवलं तर समुद्राप्रमाणे त्याचाही थांग लागत नाही व मराठी साहित्याला चौकटीबद्ध करता येत नाही. अशा या साहित्य सागरात गवसलेलं स्त्रीरत्न म्हणजे आदरणीय डॉक्टर ताराबाई भवाळकर यांना आपण जाणून घेणार आहोतच. तत्पूर्वी आपल्या या महाराष्ट्राच्या खाणीमध्ये अनेक कर्तृत्ववान मानिनी होऊन गेले आहेत. त्यांचा गौरव प्रसिद्ध कवयित्री इंदिरा संत यांनी आपल्या काव्यातून सुंदर अशा पद्धतीने केला आहे. चला तर मग ऐकूया स्त्री शक्तीचे गौरवगीत. घेऊन येत आहे वर्ग आठवीच्या विद्यार्थिनी मयुरी, अनुष्का, भाग्यदा, देवयानी, श्रावणी, राणी आणि गौरवी.
मराठीच्या महाराष्ट्रा आज स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत, वाजे वाऱ्याची नौबत. काळ कवाड फोडून आल्या आल्या साऱ्या जणी, महाराष्ट्राच्या स्वागता आज मानाच्या जनिनी. शकुनाचा हाती दीप महदंबा आधी येई, रचे दीपांची आरास, धवळील्या दिशा दाही, धवळील्या दिशा दाही. नामयाच्या जनाईने केले सडा संवर्धन, हात अबीर मंजिरी गंधे भारिले गगन. केली झळक्या काडीची लक्ष्मीबाईने लेखन, चित्रे रेखिली स्वागता, रंग प्राणाचे भरून, रंग प्राणाचे भरून. अहिराणी बहिणाबाई आली तव्याची भाकर, ओवाळून टाकायाला उभी राहिली तत्पर. देवी अहिल्याच्या हाती पुण्यतीर्थाचा कलश, नेत्र कराया पवित्र, उभी राहिली सहर्ष, उभी राहिली सहर्ष. ओवाळा महाराष्ट्रा आज जिजाईच्या हाती, कोटी सूर्याच्या तेजाने उचंबळे पंचारती, उचंबळे पंचारती, उचंबळे पंचारती, उचंबळे पंचारती, उचंबळे पंचारती, उचंबळे पंचारती.
काव्यवाचन होते, साहित्यिक उपक्रम होतात, तसेच साहित्याशी संबंधित असलेल्या अनेक विषयांवर चर्चाही केली जाते. थोडक्यात काय तर साहित्यिक, कवी, लेखक, विचारवंत, वाचक असे सर्व साहित्यप्रेमी यांच्यात होणाऱ्या साहित्यिक भेटीगाठीला आपण साहित्य संमेलन असे म्हणू. त्यासाठीच आणखी एक शब्द वापरला जातो, तो म्हणजे सारस्वतांची मांदियाळी असा. सन अठराशे अठ्याहत्तर साली पुण्यातील हिराबाग या स्थानी महादेव गोविंद रानडे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी ग्रंथकारांचे पहिले संमेलन भरले. त्यालाच पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असे म्हटले जाते. तेव्हापासून आज तागायत तब्बल अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलने पार पडली आणि यावर्षीचे म्हणजेच अठ्ठ्याण्णववे साहित्य संमेलन आणि विशेष म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर होणारे पहिलेच असे हे संमेलन देशाच्या राजधानीत दिल्ली येथे पार पडले. आणि आमच्यासाठी, तुमच्यासाठी एक स्त्री म्हणून आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब अशी की या साहित्य संमेलनाचे अध्यक्षस्थान अध्यक्षस्थान भूषविले आहे एका स्त्रीने. आज या कार्यक्रमात आपण त्याच श्रेष्ठ व्यक्तिमत्वाचा परिचय करून घेणार आहोत. हे साहित्य संमेलन दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दरम्यान देशाच्या राजधानीत दिल्ली येथे पार पडले. माननीय डॉक्टर ताराबाई भवाळकर या या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा, लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीच्या गाढ्या अभ्यासक असलेल्या तारा भवाळकर या व्यासंगी, प्रसिद्धी परांगमुख अशा विदुषी आहेत. आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आपण डॉक्टर तारा भवाळकर यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विशिष्ट आणि वेगवेगळ्या पैलूंना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या शाळेतील एका आणखी शिक्षिकेबद्दल थोडंसं जाणून घेऊया. एका अनोख्या आणि ज्ञानवर्धक छंद आपल्या शाळेतील शिक्षिका, ज्येष्ठ शिक्षिका कल्याणीताई कस्तुरीवाले यांनी जोपासला.
त्यांनी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची नावे आणि त्यांची सविस्तर माहिती असलेली वर्तमानपत्रातील कात्रणे गोळा केली आणि त्या कात्रणांची क्रमवार अशी चिकटवही तयार केली. ताईंचा हा उपक्रम आपल्या सर्वांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे आणि या अनोखा उपक्रम छंद जोपासण्यासाठी कल्याणीताईंचे खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही सर्व सुद्धा असाच काहीतरी आगळा वेगळा ज्ञान वाढविणारा आणि ताण कमी करून जीवनात आनंद निर्माण करणारा छंद जोपासावा. ताईंकडून आपणही सर्वांनी प्रेरणा घ्यावी. तुमच्या सर्वांसाठी ही वही पाहायला ठेवणारच आहे आणि आपणही असाच काहीसा प्रयत्न नक्की करायचा आहे. यानंतर डॉक्टर तारा भवाळकर यांचा आपल्याला परिचय करून देण्यासाठी मी आमंत्रित करते त्रिकांडे मॅडम.
कोण येथे डॉक्टर तारा भवाळकर? आणि एकदम साहित्य संमेलनाच्या अध्यक्षापर्यंत पोहोचले आणि आपल्याला त्याची काहीही कल्पना नाही. म्हणजे एवढं मोठं काम केलं त्यांनी आणि त्या प्रसिद्धी परांगमुख राहिले. साहित्य संमेलन म्हटलं की तिथे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे कवी कवयित्री सगळे जमा होतात आणि आपल्या मराठी भाषेबद्दल तिथे समग्र चर्चा केली जाते आणि मराठी भाषा अधिक विकसित व्हावी किंवा ती तिचा अधिक प्रसार व्हावा आणि जे प्रकाशित साहित्य आहे किंवा अप्रकाशित लेखक साहित्य लेखक कवी कवयित्री आहेत ते जनमानसापर्यंत पोहोचवावे पोहोचावे असा या साहित्य संमेलनाचा उद्देश असतो. आणि पूर्वी त्याची निवड निवडणुकीच्या माध्यमातून होत होती, पण नंतर कार्य पाहून आणि समाजमना समाजमनाचा बोध घेऊन त्याची त्यांची निवड केली जायची आणि अशी निवड डॉक्टर तारा भवाळकर यांची केली आहे. आणि जेव्हा त्यांना मुलाखतीत विचारले गेलं की जेव्हा आता तुमची साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे, तुमचं तुम्हाला कसं वाटतंय, तर त्या म्हणाल्या की मला निश्चितच आनंद आहे. पण आणि आणखीन मुलाखतकारांनी त्यांना विचारलं की एक स्त्री म्हणून तुमची निवड झाली ती तुम्हाला आनंद देणारी गोष्ट आहे का, तर त्यावर त्यांचं समर्पक उत्तर असं आलं की स्त्री म्हणून माझी निवड झाली याच्यात मला आनंद नाहीये आणि स्त्री म्हणून माझी निवड नाहीच झाली, स्त्री म्हणून माझी निवड झालेली नाहीये, तर माझं साहित्य, माझे जे लेख आहे, माझं लिखाण आहे, माझं समीक्षात्मक जे लेखन आहे आणि संशोधन आहे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला हे अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. तर तेव्हा माझ्या ह्या लेखन साहित्याचा, माझ्या संशोधनाचा आणि माझ्या मराठी माणसाचा हा सन्मान आहे असं त्यांचं यावर उत्तर होतं.
तर डॉक्टर तारा भवाळकर ही व्यक्तीच अशी आहे की त्या स्वतःला ह्या संपूर्ण त्यांच्या कार्यामध्ये म्हणजे स्वतः कार्य करतात आणि तरीही स्वतःला त्या कार्यापासून अनभिज्ञ ठेवतात आणि समोर आणतात ते फक्त त्यांचं साहित्य आणि त्यांचं लिखाण आणि त्यांचं संशोधन. एका मुलाखतकारांनी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही लोकसाहित्याचा, लोकसंस्कृतीचा अभ्यास करणारे आहात, तर त्यावर त्यांनी सडेतोड उत्तर दिलं. मी तुम्हाला हे सगळं याच्यासाठी सांगते की ह्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये जे त्यांनी भाषण दिलं त्यांच्या त्या भाषणातून त्यांचा जो करारीपणा आपल्या समोर आला तर तो करारीपणा त्यांच्या अंगभूत कसा आहे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हे दोन तीन उदाहरणं देते. तर जेव्हा संशोधन मी करते आहे, जेव्हा मुलाखतकारांनी त्यांना म्हटलं की तुम्ही लोकसाहित्याचा, लोकसंस्कृतीचा अभ्यास करता आहात, तर तेव्हा त्यांनी हे पण खोडून काढलं की मी नुसतं लोकसाहित्याचा, लोकसंस्कृतीचा अभ्यास नाही करत आहे, म्हणजे केवळ मला त्याच्यात बांधू नका. आणि लोकसाहित्य, लोकसंस्कृती म्हणजे केवळ ग्रामीण भागातली आणि केवळ न शिकलेल्या लोकांचं असा जो तुम्ही सगळ्यांनी समज करून घेतलेला आहे तोही समज खोटा आहे. तर मौखिक कला किंवा मौखिक साहित्य जे एकाकडनं दुसऱ्या पिढीपर्यंत गेलेलं आहे किंवा एका गावातनं दुसऱ्या गावात गेलेलं आहे, तर ते आहे जनमानसांचं, सर्वसामान्यांच्या मराठीचं लेखन. तर अशा ह्या तारा भवाळकर ह्या अशा घडल्या कशा, ह्या इतका करारीपणा, इतकं संशोधनाची त्यांची चिकाटी, हे सगळं त्यांच्यामध्ये आलं कुठून, तर त्याच्यासाठी आपण जाणून घेऊया त्यांचं बालपण. तर त्यांचा जन्म पुण्यामध्ये झाला आणि पण पुण्यात त्या तशा राहणाऱ्या नव्हत्या. पुण्यात जरी त्यांचा जन्म झाला तरी पुण्यापासून जवळ त्यांचं गाव आहे आणि दहा पंधरा किलोमीटर अंतरावर त्यांचं जे गाव आहे त्या गावामध्ये त्यांचं लहानपण गेलेलं आहे. त्यांच्या घरी त्यांचे बाबा शेती करायचे, त्यांचे आजोबा तिथे शेती करायचे आणि धार्मिक कार्य जे काही शेता घरी होत होतं ते पण त्यांचाही संस्कार त्यांच्यावर झाला. शिवाय त्यांच्या घरी शेती असल्यामुळे शेतीचेही कृषी कार्यासंबंधीचे सगळे संस्कार त्यांच्यावर झाले. बहीण भावांमध्ये त्या सगळ्यात मोठ्या, त्यांना दोन भाऊ आणि दोन लहान बहिणी होत्या, ह्या सगळ्यात मोठ्या. त्याच्यामुळे घरातली छोटी मोठी कामही यांना सांगितल्या जायची. शिवाय शेतातली कामं सुद्धा म्हणजे कापणी आहे, पूर्वी ते खळं असायचं, ते खळं सावरणं सारवणं आहे, तर अशी छोटी मोठी शेतातली आणि घरातली सगळी कामं त्यांना करायला लावायची. तर ते सगळे कामं त्या आनंदाने करत होत्या. तर याच्यामध्ये कृषी कार्याचाही संस्कार म्हणजे काम करण्याचा संस्कार त्यांच्यावर झाला. त्यांचे आजोबा कडक होते आणि शिवाय त्यांच्या गावामध्ये कोणीही पौराहित्य करणार म्हणजे धार्मिक विधी कसे करायचे ते सांगणारं कोणी नव्हतं, म्हणून त्यांचे वडील आणि कधी आजोबा ते काम करायचे. तर त्यांचं त्यांच्यासोबत मग ताराबाई जायच्या आणि ते ऐकून ऐकून त्यांचं धार्मिक विधी कसा करायचा तर हे सगळं त्यांचं पाठ होत गेलं, सगळे स्तोत्र पाठ होत गेले. आणि घरी आई आणि आजी जे दळण करायच्या तर त्या जात्यावरच्या ओव्या त्यांच्या पाठ होत गेल्या. तर अशा रीतीने बालपण त्यांचं झालं. आणि मग त्यांचे वडील आणि आत्या सगळेजण शिकण्यासाठी पुण्यामध्ये जिथे राहत होते सदाशिव पेठेमध्ये तिथे त्या राहायला आल्या. आणि पुण्यात आल्यानंतर तिथे अशा वाड्यामध्ये त्या राहायला आल्या की जिथे वेदांचं भाषांतर करणारे तिथे राहत आहे, शास्त्री राहतात आहे. दगडी वाडा त्यांचा तो होता. आणि त्या वाड्याच्या अवतीभोवती, त्या वाड्याच्या पूर्ण चारी बाजूने मंदिरं होते. शिव मंदिर होतं, विष्णू लक्ष्मीचं मंदिर होतं, पुढे हनुमान होता आणि अशा राम सीतेचं मंदिर होतं. आणि अशा मंदिरांच्या अवतीभोवती आणि मध्ये त्यांचा वाडा. आणि वाडा कोणाचा तर असे शास्त्री की ज्यांनी चारही वेदांचं भाषांतर केलेलं आहे. आणि त्या दिवसरात्र त्यांना मोठमोठे ग्रंथ घेऊन ते भाषांतर करतात, म्हणजे अभ्यास करतात आहे, वाचन करतात आहे, असं त्यांना दिसत होतं. आणि तोही एक संस्कार त्यांच्यावर झाला की मोठमोठे ग्रंथ घेऊन कोणीतरी वाचन करताय, त्याच्यावर अभ्यास करताय. ते लहान होते.
यांच्या बहिणाबाईंच्या ओव्या आधी तर बरेचदा वाचल्याच होत्या, परंतु त्याचा नवीन अर्थ ताराबाईंच्यामुळे, ताराबाईंचे काही व्हिडिओ पाहिल्यामुळे मला समजलेले आहे. त्यातले काही थोडंफार मी सांगते. बघा, म्हणजे बहिणाबाई सुद्धा किती हुशार होत्या. तुम्हाला मराठीमध्ये जेव्हा वर्णमाला शिकवली जाते त्यावेळी काही ओष्ठ्यवर्ण, कंठ्यवर्ण, दंत्यवर्ण, दंत्योष्ठवर्ण असे सांगितले जातात. तर या सगळ्याचा उपयोग ते बहिणाबाईंना माहिती नव्हतं, पण त्यांच्या ओव्यातून ताराबाईंनी तसा अर्थ काढला आणि तो आपल्याला सांगितलेला आहे. बहिणाबाईंची एक ओवी सांगताना ताराबाई म्हणतात, त्यांची ओवी अशी आहे, माया म्हणता म्हणता वठालाही वठ भिडे, बाबा म्हणता म्हणता केवढ अंतर पडे. अगदी साधा आहे. या माय म्हणता म्हणता, म हा जो हे जे अक्षर आहे हे ओष्ठ्यवर्ण आहे. म म्हणत असताना तुम्हाला जाणवते की ओठाला ओठ लागतो आणि आईची माया आपल्यावर खूप जास्त असते, आहे की नाही? आणि म्हणून अगदी लाखेसारखी, लाख जशी एखाद्या पदार्थाला चिटकून बसते तशी आईची माया आपल्याला चिटकलेली आहे. आणि बा बा है ना, बा बा म्हणत असताना ओठ काय होतात, विलग होतात, त्याच्यामध्ये अंतर पडते. म्हणजे बाबांमध्ये आणि आपल्यामध्ये अंतर आहे असं त्यांना यातून सांगायचं. हे बहिणाबाईंनी अगदी साधेपणाने लिहिलेली ही ओवी ताराबाईंनी अतिशय सुंदर शब्दामध्ये आपल्याला विलगडून दाखवलेली आहे. त्यांनी म्हटलं की आईची माया लाखेसारखी आणि बाबाची माया राखेसारखी, म्हणजे भरकन हवा लागली की उडून जाणारी. तसंच आणखी एका ओवीमध्ये त्या म्हणतात वडिलांना तात असे म्हणतात, है ना. काय म्हणतात वडिलांना? तात. आणि काका, यामध्ये सुद्धा हा तात मधला जो त आहे तो दंत्यवर्ण, यामध्ये जीभ दाताला चिटकलेली असते मागच्या बाजूने, है ना. आणि काका हा कंठवर्ण आहे, म्हणजे यामध्ये जीभ कुठेही चिटकत नाही. आणि म्हणून त्या पुन्हा म्हणतात की ताता म्हणता म्हणता दाता माझी जीभ अडे. म्हणजे जेव्हा आपण ताता तात म्हणतो त्यावेळी बाबा आपल्या जवळ आहे असं आपल्याला जाणवते, तर काका म्हणता म्हणता कशी मांग मांग दडे, म्हणजे काका आपल्या जवळ येतच नाही. शेवटी आई मधलं बाबांमधलं अंतर, बाबा आणि काकांमधलं अंतर, आपलं नातं कसं आहे हे अतिशय सुंदर शब्दामध्ये बहिणाबाईंनी तेव्हा दाखवलं होतं आणि त्याचा सुंदर विस्तार ताराबाईंनी आता केलेला आहे. आणखी हेही सुंदर नातं त्यांनी दाखवलेलं आहे. जीजी आई, आईची म्हणजे जीजी म्हणजे मोठी बहीण, आणि ही मोठी बहीण खूप ठिकाणी आईचं कार्य करत असते, आईसारखी आपल्याला समजावून सांगते, म्हणून तिला जीजी म्हणतात. तर ही जीजी म्हणता म्हणता झाला नि जिभेला निवारा, हा सुद्धा दंत्यवर्ण, जी जी आहे ना, दातापाशी जीभ थांबलेली आहे, बरोबर आहे, चिटकलेली आहे. तर जीजी म्हणता म्हणता झाला जिभेला निवारा. आणि आता तुम्हाला जरी माहिती नाही तरी सर्व महिलांना माहिती आहे, सासू ही कधीही सुनेजवळ न येणारी आहे, है ना. सासू सुनेचं कधीच पटत नाही असं बहिणाबाईंनी सांगितलेलं. आणि त्या काळामध्ये तर खरोखर तशी प्रथा पण होती. अर्थात बहिणाबाईंची सासू खरंच चांगली होती, त्यांच्याशी त्यांचं सख्य होतं, पण तरी त्या काय म्हणतात, सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा, सासू गेला तोंडातून वारा, असा हा स हा त्यांनी काय दंत्य घर्षक असा शब्द सांगितलेला आहे. म्हणजे इतक्या सुंदर शब्दांमध्ये बहिणाबाईंनी ओव्या तर बनवल्याच केल्याच, परंतु त्याचं सुंदर वर्णन आपल्याला समजावून सांगितलेलं आहे कोणी, तर ताराबाईंनी.
त्याचप्रमाणे मराठीमध्ये तुम्हाला चेतन गुणोक्ती अलंकार आहे, माहिती आहे ना?
ही त्या क्षेत्राला विकासाच्या उंचीवर नेऊन ठेवते, असे प्रामाणिक मत व्यक्त करून ताराबाईंनी या उत्तुंग भरारीमध्ये सांगली शहरवासियांचे भरभरून कौतुक केले आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. आता सांगली शहराचंच कौतुक त्यांनी का केलं, काही लक्षात आलंय तुमच्या? सांगली शहर हे ताराबाईंची कर्मभूमी होती. त्यांचा जन्म ताईंनी सांगितला कुठे झाला होता? पुण्याला झाला होता. त्यांचा जन्म पुण्याला ससून हॉस्पिटलमध्ये एकोणीसशे एकोणचाळीस साली झालेला आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यांचं बालपण गेलेलं होतं आणि नंतर त्यांनी कर्मभूमी त्यांची नाशिक राहिली आणि नाशिकवरून नंतर त्या सांगलीला गेल्या. त्या सांगलीकरांचं त्यांनी कौतुक करताना दिल्लीच्या भाषणामध्ये सांगितलं की सांगलीकरांचं मला खूप कौतुक आहे आणि एवढ्या मोठ्या अध्यक्षपदी त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यातून त्यांच्या कोणत्या स्वभावाचं दर्शन तुम्हाला घडलं? काय स्वभाव काय लक्षात आला त्यांच्या, की माणूस कितीही मोठा झाला, कितीही उंचीवर गेला तरी त्यांनी त्याची नैतिकता न सोडता जर कृतज्ञता, स्वतःच्या अंगी नम्रपणा, कृतज्ञता हे भाव जर आणले तर त्याला त्या गोष्टी आणखी उंचावर नेतात. दुसरी एक गोष्ट सांगते की जसं रामायण हे नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तसं ताराबाईंनी लिहिलेलं पुस्तक आहे सीतायन. सीतायन या पुस्तकामध्ये त्यांनी फक्त आणि फक्त सीतेला केंद्रस्थानी ठेवलेलं आहे. सीतेच्या बाबतीत अन्याय झाला असं तुम्हाला काही वाटते का कोणाला? लक्षात येते काही? रामायण माहिती आहे नक्की? झालाय सीतेवर अन्याय? येस नाही, आता हो म्हणा आजच्या दिवशी. हा, मराठी आताच ताईंनी सांगितलं ना, मराठी नुसतं भाषण देऊन होणार नाहीये, आम्हाला आमच्या भाषेमध्ये मराठीचा वापर करावा लागणार आहे आणि प्रसंग पाहून बरोबर. तर सीतेच्या बाबतीत कोण सांगू शकेल एखादं की हा अन्याय सीतेच्या बाबतीत झाला असं कोणाला वाटते? नाही लक्षात येणार? सीतेला कोणी पळवून नेलं? याच्यामध्ये सीतेचा काय दोष होता? रामाने सीतेला का सोडलं?
येस येस बरोबर. हा, लोकांनी त्यांचं मत व्यक्त केलं म्हणून रामाने सीतेला सोडून दिलं. मग हे रामाने योग्य केलं का? आणि ह्या गोष्टी ताराबाई भवाळकर यांना लक्षात आल्या आणि म्हणून त्यांनी केंद्रस्थानी सीतेला ठेवून सीतायन हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक वाचण्यासारखं आहे. सध्या ते आपल्या लायब्ररीत नाही आहे, पण आपण मागवलेलं आहे. ते सगळ्यांनी जरूर जरूर वाचायचं आहे. याच्यामधून त्यांनी एक सांगितलं की भारतीय संस्कृतीमध्ये पुरुष प्रधान संस्कृती जरी असली तरी एक अगतिकता होती रामाजवळ की तो काहीच करू शकला नाही. कशासाठी? फक्त लोकांच्या लोकांनी जो आवाज उठवला, येस, लोकांनी जे सांगितलं त्याच्यामुळे तो सीतेविषयी त्यांनी मनात दुसरं काहीतरी आणत गेला. आणि याच्यावरून तुमच्या लक्षात यायला पाहिजे की दुसऱ्यांनी कान भरल्यानंतर आपण किती ऐकायचं आहे. आणि हे सीतायन या पुस्तकामध्ये त्यांनी खूप छान प्रकारे समजवलेलं आहे. खूप छान, सगळ्या टीचर्सला खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या रभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेती. आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.